तू मारून पाय, मग सांगतो.
साला, तू कान आहे का? तो कान आहे का साला? तो तुला मारल्यानंतर काय करेल बे तो? काय करेल?
नाही.
हा? तुला मारल्यानंतर काय करेल बे तो?
त्याचं नको ऐकू.
काय करेल बे तो? हा? काय करेल तो? काय करेल बे? हा? बोल साला.
बोल. बस! तुला जेवढं मारायचं तेवढं मला मारून टाक, पण माझ्या दोस्ताला हात मेलो. मी मेलो. मी मेलो का? त्याला हात नाही लावायचा.
झाला मारून, झाला मारून. बस, अजून मारायचं असलं मार. भाऊ, तुला जर एक बोट जरी लावलं तर मला सांगतो.
एक गोष्ट लक्षात ठेवा साले तुम्ही दोघे, हा सुपारी किलर सहजासहजी कोणावर हात उचलत नाही. ज्याच्या नावाची मी सुपारी घेतो ना, त्याला जिवंतही सोडत नाही. पण एक गोष्ट दोघेही नीट कान उघडून करू नका. इकडं साला. यानंतर माझ्या बहिणीचा जर तुमच्या तोंडून नाव जरी निघालं ना, कोणी सुपारी दिली नाही तरी चालेल, पण साला तुम्हा दोघांची सुपारी मी स्वतः घेईल. एवढं लक्षात ठेवायचं, समजलं का?
मला मी ओळखतोय भाऊ, तुझे हात घ्या ना सांग.
माझ्या बहिणीला तू त्या आमदारासोबत जोडला आणि तिचे नाते. पण एक गोष्ट लक्षात ठेव साला, असं जर काही खरं नसेल ना, जित्ता साला कापून टाकेन, समजलं?
असा भाऊ, मी सांगतो, असं नाही म्हणा.
मी म्हणलो, तूच म्हणलास, इकडे गेली म्हणलास.
असाच म्हणलो.
को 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 करत होती म्हणलास.
मी भेटलो नाही ना.
तर मी सहज म्हणलो, कोक कोक कधी करतात? अंड्यावर आल्यावर.
ए, चुप!
भाऊच्या बहिणीला अंड्यावर आली म्हणलं.
साला, माझ्या बहिणीला कोंबडी समजला का बे तुम्ही? कोंबडी समजला का बे माझ्या बहिणीला तू? चला.
समजायला पाहिजे तुला. भाऊच्या बहिणीला कोंबडी समजला तू?
एक गोष्ट लक्षात ठेवा, यानंतर जर माझ्या बहिणीची वाच्यता जर कुठं काढले, साला नाव जर काढलं ना, जीवानिशी जाल साला. समजलं? सुपारी किलर तेजाब सोबत पंगा नहीं लेना, समझे क्या? अबे वो किलर हूं मैं. ये किसी के नाम की सुपारी लेता हूं ना, तो फिर मैं ना किसी की देखता हूँ माँ बहन, ना किसी का बाप ना भैया, सीधा सीधा ऊपर भेजता हूँ मैं. आणि तुम्हाला जर सही सलामत जर जगायचं असेल ना साला ना.